गणपती बाप्पा, अरे वरडा मंगल मूर्ती, टेन्शन घेऊ नका. तुरेवाला आलेला आहे, तुरेवाला आलेला आहे. शक्तीवाली करून गेलेली आहे. बाई बाई बाई, हा हा सगळं आहे ना. मग बाई बाई करत गेलेली आहे. पुरुष कसा झापक झोपक झापक झोपक, एका बाजून एका बाजून. टेन्शन घेऊ नका, फक्त जागा राहा, फक्त जागा राहा. हा, या ठिकाणी गेली पन्नास वर्ष, अर्थात ज्याला सुवर्ण महोत्सव, आमचा जन्मही झाला नव्हता त्यावेळेला इथे एक मुहूर्तमेढ लो रोवली गेली, एक विचार पेरला गेला आणि त्याच्या त्या विचारावरती तो विचार इतका भक्कम आहे की जो पन्नास वर्षापूर्वी जो विचार रोवला गेला तो विचार इतका भक्कम आहे, त्या विचारावरती ही पन्नास वर्षाचा अनुभव, पन्नास वर्षाची परंपरा या ठिकाणी एकावर एक असे पन्नास मजले घालत या ठिकाणी इमारत उभी राहिलेली आहे. आणि मला विश्वास आहे, आम्ही जन्माला नव्हतो आलेलो तेव्हा हे मंडळ अस्तित्वात आलं आणि माझ्यासारखा येणाऱ्या काळात जिवंत नसेल तेव्हा हे मंडळ अस्तित्वात असणार आहे. एवढं या मंडळाचं कर्तृत्व दिसत आहे. आणि एवढ्या मोठ्या शिखरावर असलेल्या संस्थेनं या विद्यादेवतेच्या आणि विद्या, त्याला विद्येचं शहर म्हणतात, विद्येचं माहेरघर म्हणतात, अशा विद्यानगरीतील या मंडळानं आमच्यासारख्या ग्रामीण भागातील एखाद्या शाहिराला इथे सेवा करण्याची संधी दिली. त्या संधीचं माझ्या परीने मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन हा शब्द देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. पन्नास वर्ष पन्नास वर्षा पूर्वी इथे जी उभारली हो गुढी, पन्नास वर्षा पूर्वी थे जी उभारली हो गुढी, कार्यकर्त्यांनी सदस्यांनी जपून ठेवली ही घडी. हो कार्यकर्त्यांनी सदस्यांनी जपून ठेवली ही घडी. आणि या मंडळाचे आधारस्तंभ ज्याने मुहूर्तमेढ रोवली गेली, स्फूर्तिस्थान आहे, ते स्वर्गीय बाळकृष्ण पवार मौली अर्थात दादा महाराज यांना नमस्कार करूयात. धन्य ऐसा जो जाहला जन्म अमृताचा कुंभ, धन्य ऐसा जो जाहला जन्म अमृताचा तो कुंभ, बाळकृष्ण पवार माऊली जे लाभले आधार स्तंभ. बाळकृष्ण पवार माऊली जे लाभले आधार स्तंभ. सावर्डेचा राजा गणेश ओळख आगळी ठरली, कैक भक्तांची झोळी त्याने समृद्धीने भरली. गोविंदराव निकम सरांचा लागला ज्यांचा संग, गोविंदराव निकम सरांचा लाभला ज्यांना संग. बाळकृष्ण पवार माऊली जे लाभले आधार स्तंभ, बाळकृष्ण पवार माऊली जे लाभले आधार स्तंभ. सुरुवात करूयात. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या शिवरायांचा वैचारिक वारसा या महाराष्ट्रामध्ये आजतागायत अविरतपणे सुरू ठेवला तो हा महाराष्ट्र म्हणजे शाहू, फुले आणि आंबेडकरांचा. आणि या त्रयींना मी कोटी कोटी वंदन करतो. आमच्यासारख्या डोंगरावर राहणाऱ्या मुलांना ज्याने शिक्षणाचा अधिकार दिला आणि या ठिकाणी भरल्या साजामध्ये जिथे एकाचे एकवीस झाले, पाचाचे पंचवीस झाले आणि अशा मांदियाळीमध्ये आमच्यासारख्या मुलांना शिकवून इथे आणण्याची संधी दिली तो आमचा जीवनातील वैचारिक बाप डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना नमस्कार करून माझ्या गावचा ग्रामदैवत आई नवलाई देवी, आई विठलाई देवी, माझ्या लांजाचा धनी चव्हाटा, धनी केदारलिंग, धनी कोणतेश्वर, जोगाई, जाकाई, धनी देवडोंगर या सावर्डे गावचं ग्रामदैवत यांना नमस्कार करून रंगदेवता नटेश्वर आणि जागे मालक आणि माझे मायबाप तुमच्या चरणाची धूळ मस्तकी लावत मी मूळ घराणे बाबू रंगणे भिवा शंकर यांचा नारायण गुरव, बाबा राजाराम, बबन गणेश भिकाजी गंगाराम प्रभाकर यांचा तुरेवाला शिष्य शाहीर विकास लांबोरेसह सचिन कोलापटे, गणेश कोलापटे, संतोष लांबोरे, नवलाई देवी नाथ मंडळ विवली कळवे धनगरवाडी शाखा रवळनाथ नाच मंडळ कोंडे या साजासोबत माझे गणकी बंधू सिद्धार्थ बारगोडे, सिद्धेश बारगोडे कीबोर्डला आहेत, दिग्विजय डेरे ऑक्टोपॅडला आहेत, विशाल करंबेळे आणि बेंजोला गेले काय सुरज मालपेकर आणि साऊंडचा ज्याचा आवाज गावा गावा, ज्याचा आवाज गावा गावा तो आमचा संजय भावा अर्थात डावा सेवन प्लस मानाचा मुद्रा या वर्षी हंगामातील पहिला कार्यक्रम तुमच्या संपर्काने होत आहे. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर राजेश निकम बुवा यांना शाहिरी मानाचा मुजरा करून, शक्तितुरा जर पंढरी असेल, शक्तितुरा जर पंढरी असेल तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात. आणि आज ती माझी विठू माऊली श्री सार्वजनिक गणेश मंडळ सावर्डे आणि त्यांचं संचालक मंडळ अध्यक्ष तुकाराम साळवी माऊली आणि बाकीचे पदाधिकारी, तुम्हाला मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी काही मंडळींची नावं घेणं महत्वाचं आहे. या ठिकाणी शक्तिवाले असून देखील जे कायम माझ्या गुरु स्थानी असलेले ओम प्रकाश सावर्डेकर, ज्याने नमन आणि शक्तितुरा गाजवला असे आदरणीय ओम प्रकाश सावर्डेकर माऊली, ज्यांना सह्याद्री पुरस्कार मिळाला आणि गेले अनेक वर्ष शक्तितुराने नमन भजन असे तीन हजार कार्यक्रम ज्यांनी केले ते आमचे आदरणीय सन्माननीय अशोकदादा वहाळकर माऊली, या ढाकमोली गावचा चिपळूण तालुक्यातील बुलंद आवाज, आमच्या घराण्यातील शान सचिन धुमक या ठिकाणी आहे. त्यांचा शिष्य सुशांत शिरकल आहे. आमचे येडगे कुडगिरीचे आदरणीय सन्माननीय तुकाराम येडगे माऊली, पांडुरंग येडगे माऊली आलेले आहेत. नमन कलेतील एक सर्वोच्च नाव बाबा बागडे माऊली, शाहीर संतोष कोलापटे, आमच्या घराण्यातील शान योगेश कटकर माऊली या ठिकाणी आले आहेत. त्यांचा कार्यक्रम आता होणार आहे. प्रणय उसगावकर आहेत, कडवेची मंडळी आलेली आहे, अजय घाणेकर आहेत, नरेश वनगे शाहीर आहेत, गुहागरमधून काही गेबीची मंडळी आलेली आहे. तुम्हाला सर्वांना शाहिरी मुजरा. अनेक लोक आहेत, कुणाचं नाव राहिलं जाईल, मला माहिती आहे नाव राहणार आहे, पण मला माफ करा, तुमचा भाऊ म्हणून मला माफ करा. सुरुवात करूया.
दादा बाहेर कुठं काय तर आवाज बंद. सुरत कुठे आहे? सुरत हॅलो हॅलो, थांबा जरा, थांबा दादा, जरा बाहेरचा आवाज. माऊली पिता बंधू सोयरा, तुचिया मुचा निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. आ ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ति, पूजामूलं सद्गुरुपदं, मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं सद्गुरु कृपा. आ या ठिकाणी शाहीर म्हणून गेलेत की गण पार्वतीचा ते गात होते. एका अर्थानं आदिमायेची बाजू श्रेष्ठ केलेली आहे, करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी चुकलेली आहे त्या चुका कशा आहेत मी सांगेनच. मी माझा शिव इथे श्रेष्ठ करतोय, मी स्तवन माझ्या शिवाच्या चरणाशी सादर करतोय, लक्ष असावं.
लहानपणापासून तुझ्या पुढं बसून, लहानपणापासून तुझ्या पुढं बसून शिवा केली मी उपासना, शिवा केली मी उपासना. देवा तुझ्या पुढं, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना. हो शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना. लहानपणापासून लहानपणापासून तुझ्या पुढं बसून, लहानपणापासून तुझ्या पुढं बसून शिवा केली मी उपासना, शिवा केली मी उपासना. शिवा तुझ्या पुढं, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना. शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना.
शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना.
मूळ आदि महाकाल शंभू सदाशिव, निराकार निर्गुण तूच सर्व जीव.
निराकार निर्गुण तूच सर्व देव, निराकार निर्गुण तूच सर्व देव.
ओंकार रूपामध्ये तूच महादेव, सकल देवामध्ये शोधी देव एकमेव.
सकल देवामध्ये शोधी देव एकमेव, सकल देवामध्ये शोधी देव एकमेव.
मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ अंश तुम्ही, मूळ देवाला माझी प्रार्थना. शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना.
शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना, तुझ्या पुढं माझी याचना.
नंदीची सवारी नाग अंगिकारी धारी, गळा मुंड माळा धारी शिव त्रिपुरारी.
गळा मुंड माळधारी शिव त्रिपुरारी, गळा मुंड माळधारी शिव त्रिपुरारी.
शूल चक्रधारी नित संत सुखकारी, भस्म अंगी शिव यश गावे वेदचारी.
भस्म अंगी शिव यश गावे वेदचारी, भस्म अंगी शिव यश गावे वेदचारी.
तव नामे नाऊन शिवस्तुती गाऊन, तव नामे नाऊन शिवस्तुती गाऊन, ओम नमः शिवाय मंत्र जपाना.
शिवा तुझ्या पुढं माझी याचना, शिवा तुझ्या पुढं माझी याचना, शिवा तुझ्या पुढं माझी याचना.
लहानपणापासून तुझ्या पुढा बसून, लहानपणापासून तुझ्या पुढा बसून शिवा केली मी उपासना.
शिवा तुझ्या पुढं माझी याचना, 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 शिवा तुझ्या पुढं माझी याचना.
शिवा तुझ्या पुढं माझी ही याचना. बोल श्री गणपती गजानन गाव देवी अखंड हरदासवलीचा
महाराज माते विजय असो,
अखंड बाबू रंगले घराण्याचा
विजय असो.
भीमा शंकर बबन विशाल बाब्या राजाराम गणेश भिकाजी गंगाराम प्रभाकर तूर छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा.
गुरु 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 वसत वसत वाले जय. मोरया.
या ठिकाणी काही बक्षीस आलेले आहेत. स्वराज ग्रुप काजल कोणवाडी, स्वराज ग्रुप काजल कोणवाडी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आईचा गण घ्या. आणि प्रणय उसगावकर माझे मित्र कडवेचे उसगावकर यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे. आणि काशीराम दुर्गोली, रामदास दुर्गोली मुर्तवडे गाव पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे गाव मोरवणे अक्षय ढगळे, अनिकेत ढगळे, सूरज ढगळे, संकेत ढगळे, तेजस ढगळे, ऋतुराज ढगळे, आई काय काय आणू यासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. आणि त्याचप्रमाणे मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचं म्हणणं होतं की गणा माझ्या बालपणी हा गण घ्या, मी आईचा गण घेतो. आणि शाहिराने खरं सांगितलंय, मी शक्तितुऱ्याच्या या रंगमंचावरती एकदाच तो गण गायला पूर्ण. आणि प्रतिस्पर्धी होते आमचे राजेश बुवा, जे म्हणत होते ना लांडोरे लांडोरे, माझ्या अण्णावर एवढा एवढा अत्याचार झालाय, सचिन बुवानी पण केला, हे पण आता हळूहळू करायला लागले. पण अण्णा आता निकम, आता या कार्यक्रमाचे जे आधार, हा मग काय बोलला अजून काय बोलला, भारी खदलवतो आणि फोदलवतो, कुठला शब्द फोदलवतो, कुठला शब्द. आणि मंडळी यांना म्हणतात की माझे आमच्या घराण्यातील एक शाहीर त्यांना म्हणाले गण लावला, गण कुठे लावतात काय हो, असं त्यांच्या त्यांची बोलण्याची पद्धत, गण कुठे लावतात काय हो. मग तुमचे ते जे घराण्यातले शाहीर आहेत तेच म्हणाले की आमच्या घराण्यातला शाहीर त्याला गण लावला म्हणून मी त्याचा भाग देतोय. आणि म्हणून म्हटलं राजेश बुवाना लावला गण, राजेश बुवाना लावला, तुम्हाला काय वाटतं काय तर आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
आणि दुसऱ्या ज्या गाण्याची फरमाईश आहे, हे एकमेव शाहीर आहेत ज्यांनी या गाण्याची खिल्ली उडवली नाही, म्हणून त्यांना तुम्हाला एक विशेष आभार शाहीर, याने या गाण्याची खिल्ली उडवली नाही. आणि दुसऱ्या ज्या गाण्याची फरमाईश आहे ती घ्या, ती पण नशिबाने यांच्या समोर. हा माणूस, हे शाहीर तसे माझ्यासाठी लकीली मी त्यांना पुण्याच्या बारीत सांगितलेलं आहे आणि आज ते पण म्हणतायत. यांच्यासाठी मी लकी नसेल, नशिबान नसेल, मला ते सारखं वेस्ट इंडिजवाला म्हणतात, मी काळा आहे, पण लक्षात ठेवायचं, काळा परमेश्वर आहे, विठोबा आहे, श्रीकृष्ण आहे. आणि तुम्ही जेव्हा जन्मलो तेव्हा आईशीने पण हा काळा टीका लावला, तुम्हाला नजर लागू नये म्हणून. म्हणून असा सोन्याचा मुकडा, चंद्राचा मुकडा, बाय माझी ग कशी जलामली बघ. सूर्यास मध्ये उगू नको आणि चंद्रास मध्ये मावळू नको. हातात बांगड्या घालून आणले बघा, बांगड्या दुसऱ्या बारी काळ्या काळ्या बांगड्या आहेत. हा काळा असा असा असतो, काळ्याशिवाय हे जग नाही. म्हणून सांगतो का, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंड काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिल तुला नवाणी. गणा माझ्या बालपणी
होत्या वाटाड वळणी,
त्या वाटेनी माझ्या.